लातूर शहरातील नुरानी कॉलनी सारोळा रोड परिसरात घडलेल्या एका क्रूर घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास जिहादी मेराज पटेल, खलील ठाणेदार आणि जिहादी गौस या तिन्ही जिहादींनी मिळून तानाजी सोनकांबळे या हिंदू कामगाराला बेदम मारहाण केली. या हिंसाचारात तानाजी सोनकांबळे हा हिंदू कामगार गंभीर जखमी झाला. जखमी हिंदू कामगाराला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान 7 मार्च रोजी त्याचा मृत्यू झाला. या घटनेला गांभीर्याने घेत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशानुसार लातूरच्या स्वामी विवेकानंद चौक पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपी जिहादी मेहराज पटेल आणि खलील ठाणेदार यांना अटक केली आहे. एक आरोपी फरार आहे. आरोपी हा जिहादी कंत्राटदार आहे. मृत कामगार पूर्वी त्याच्याकडे काम करायचा, पण पगार न मिळाल्याने हा हिंदू कामगार दुसरीकडे कामावर गेला होता. या जिहादींनी पगार देण्याच्या बहाण्याने हिंदू कामगाराला पुन्हा बोलावले आणि तिथे त्याला मारहाण केली. या दुःखद घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. दोषी जिहादींना कठोर शिक्षा करण्याची मागणी लोकांकडून केली जात आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पीडितेच्या कुटुंबियांनी प्रशासनाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक PG Shingare यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
पठाण कामाला नेत होते, त्यांनी धमकी घालत होते, दारू आणि फक्त जेवणच देत होते, त्यांना हजरी देत नव्हते. यांनी हजरी मागाय गेले की मला हजरी का देत नाही, माझं घर चालवावं लागतं म्हणलं तर त्यांनी म्हणले फक्त जेवण आणि दारूच भेटणार तुम्हाला, हजरी नाही भेटणार म्हणले. तर ह्यांना घेऊन गेले आणि तिथं मारहाण केले. आणखी म्हणत होते आणि तू जर कामाला येत नसलास तर तुझे हातपाय असेच दुसरीकडे कामाला न जाऊ देता असं आम्ही करतो असं म्हणत होते म्हण. आणि त्यांनी केलेच 8 दिवसामध्ये त्यांना नेऊन आणि त्यांनीच मारलेत म्हण. त्यांनी मला सांगितले जीव जाण्याच्या अगोदर आदल्या दिवशी सांगितले, मिरज पठाणीच मला दोघा तिघांनी मारले म्हणून सांगितले की मी नाही भेटल्याशिवाय.